सर्वांना नमस्कार. आपली शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये शालेय विविध समित्यांचा कार्यकाल आणि रचना पाहणार आहोत. चला तर पाहूयात. पहिली समिती आहे शाळा समिती. ही समिती विशेष करून खाजगी संस्थेकरिता आहे. शाळा समितीचा कार्यकाल हा एक वर्षाचा आहे आणि एकूण प्रतिनिधी सहा असतात. त्यात अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष, चेअरमॅन किंवा नामनिर्देशित व्यक्ती असते. उपाध्यक्ष हे संस्थेची नामनिर्देशित व्यक्ती. नंतर सदस्य, दोन सदस्य हे संस्थेचे नामनिर्देशित व्यक्ती असतात. तर अजून एक सदस्य असतो तो उपमुख्याध्यापक किंवा पर्यवेक्षक किंवा सेवाज्येष्ठ शिक्षक असतात. आणि ह्या समितीचे सचिव हे त्या शाळेचे किंवा त्या संस्थेचे मुख्याध्यापक असतात. अशा प्रकारे शाळा समितीची रचना असते. पुढील समिती आहे शिक्षण समिती. या शिक्षण समितीमध्ये एकूण प्रतिनिधी सहा असतात. या विद्या किंवा शिक्षण समितीचा कार्यकाल हा एक वर्षाचा असतो आणि प्रतिनिधींमध्ये एकूण सहा प्रतिनिधी असतात. तर अध्यक्ष हा त्या शाळेचा मुख्याध्यापक असतो आणि सचिव हा चौदा वर्षापेक्षा जास्त सेवा असलेले शिक्षक असतात. नाही आणि नंतर पुढील चार सदस्य हे पुढीलप्रमाणे झिरो ते आठ, आठ ते चौदा वर्ष सेवा असलेले शिक्षक, नंतर आठ वर्षापेक्षा कमी सेवा असलेले शिक्षक, नंतर शाळा समितीने निर्देशित केलेली व्यक्ती शिक्षक वगळून आणि शिक्षक संघाचे सदस्य हे पण शिक्षक वगळून असे एकूण चार सदस्य असतात. ही अशा प्रकारे शिक्षण समिती किंवा आपण त्यालाच विद्या समितीही म्हणू शकतो. पुढील समिती आहे शिक्षक पालक संघ. शिक्षक पालक संघाचा कार्यकाल हा एक वर्षाचा असतो आणि मुख्य म्हणजे सर्व मिळून कमीत कमी पाच व जास्तीत जास्त सतरा कार्यकारी सदस्य असावेत अशी या समितीची किंवा संघाची अट आहे. आता बघूयात की मुख्याध्यापक हा या संघाचा प अध्यक्ष असतो, पालक हे उपाध्यक्ष असतात आणि शिक्षक हे सचिव असतात. तसेच पालक स एखादा दुसरा पालक ही सहसचिव असतो आणि विद्यार्थिनी ही सहसचिव असते. नंतर प्रत्येक इयत्तेचा वर्ग शिक्षक हा या संघाचा किंवा समितीचा सदस्य असतो आणि सातवा आहे ते प्रत्येक इयत्तेसाठी एक पालक हा सदस्य असतो. अशा प्रकारे शिक्षक पालक संघाचा ही संघाची ही रचना अशी दिसून येते. पुढचा आहे माता पालक संघ. माता पालक संघाचा कार्यकाल ही एक वर्षाचा आहे आणि सर्व मिळून कमीत कमी पाच व जास्तीत जास्त सतरा कार्यकारी सदस्य असावेत अशी इथे अट आहे. या समिती किंवा या संघाचा अध्यक्ष हे त्या शाळेचे मुख्याध्यापक असतात. नंतर उपाध्यक्ष हे पालक असतात. त्या शाळेतील शिक्षक हे सचिव असतात आणि सहसचिव म्हणून आपण एक पालक आणि एक विद्यार्थिनी घ्यायची आहे. तसेच प्रत्येक इयत्तेचा वर्गशिक्षक एक सदस्य आणि प्रत्येक इयत्तेसाठी एक पालक एक स एक सदस्य, अशा प्रकारे एकूण सात सदस्यांचा हा माता पालक संघ असतो. पुढील समिती आहे शाळा व्यवस्थापन व विकास समिती. ही समिती बघा स सगळ्यात महत्त्वाची समिती आहे. शाळा व्यवस्थापन व विकास समितीचा कार्यकाल हा दोन वर्षाचा असतो. तर प्रतिनिधी पाहूयात आपण, एकूण सतरा असतात आणि त्या समितीचा अध्यक्ष हा त्या शाळेचा मुख्याध्यापक असतो. उपाध्यक्ष हा उपमुख्याध्यापक किंवा पर्यवेक्षक किंवा सेवाज्येष्ठ शिक्षक असतो. नंतर विज्ञान शिक्षक हा सदस्य. आता यापुढे आपण सगळे सदस्य पाहणार आहोत. गणित शिक्षक हा एक सदस्य असतो. तसेच सामाजिक शास्त्र शिक्षक म्हणजेच तीन शिक्षक किंवा तीन सदस्य हे त्या त्या विषयातील तज्ज्ञ शिक्षक असे असतात. पुढे पालक महिला असते, नंतर पालक पुरुष असतो. नंतर पुढचा प्रतिनिधी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधी हा सदस्य आहे. परत स्थानिक स्वराज्य संस्थेचे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेचे दोन प्रतिनिधी, अनुसूचित जाती किंवा जमाती यांचा एक पालक प्रतिनिधी एक सदस्य असतो. तसेच शैक्षणिकदृष्ट्या मागास पालक प्रतिनिधी, नंतर महिला संघटना किंवा महिला बचत गट प्रतिनिधी यांचा एक सदस्य, नंतर शाळा व्यवस्थापन समितीचा सदस्य हा एक सदस्य असतो. पुढे विज्ञान तज्ज्ञ शिक्षण विभागातला हा एक सदस्य, नंतर कलातज्ज्ञ तसेच शिक्षण तज्ज्ञ आणि सतरावा म्हणून आपण वित्त व लेखा प्रतिनिधी शिक्षण विभाग यांनाही सदस्य घेऊ शकतो. अशी आहे एकूण शाळा व्यवस्थापन विकास समिती. पुढील समिती आहे मध्यान्ह भोजन समिती, म्हणजेच आपल्या शालेय पोषण आहाराशी संबंधित समिती. या समितीचा कार्यकाल हा एक वर्षाचा आहे. एकूण सात सदस्य असतात. पहिला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे या समितीचे अध्यक्ष आहेत. पुढे मुख्याध्यापक हे सचिव असणार आणि बाकीचे सदस्य असे की शिक्षण विस्तार अधिकारी, आरोग्य सेवक किंवा सेविका, नंतर शाळा व्यवस्थापन आणि तलाठी किंवा ग्रामसेवक आणि सातवा जो सदस्य असणार आहे तो आहे केंद्रीय मुख्याध्यापक. तर अशा प्रकारे ही मध्यान्ह भोजन समिती आहे. पुढील समिती आहे परिवहन समिती. ज्या शाळेत अगदी लांबून मुलं येतात त्या शाळेसाठी ही परिवहन समिती महत्त्वाची ठरते. तर ह्या परिवहन समितीचा कार्यकाल एक वर्षाचा असतो. एकूण सात सदस्य यांचे या समितीचे अध्यक्ष हे त्या शाळेचे मुख्याध्यापक असतात. तसेच सचिव हे शिक्षक पालक संघाचे प्रतिनिधी असतात आणि बाकीचे सदस्य हे पुढीलप्रमाणे आहेत. शिक्षणाधिकारी प्राथमिक किंवा माध्यमिक, नंतर स्थानिक स्वराज्य संस्थेचा एक प्रतिनिधी असतो, नंतर बस सेवा देणाऱ्या संस्थेचा प्रतिनिधी, वाहन निरीक्षक आणि पोलीस निरीक्षक असे एकूण सात सदस्य.
पुढील समिती महत्त्वाची आहे बघा, महिला तक्रार निवारण समिती. या समितीचा कार्यकालही एक वर्षाचा आहे आणि एकूण सहा सदस्य या समितीमध्ये असतात. तर या समितीचे अध्यक्ष हे मुख्याध्यापिका किंवा सेवाज्येष्ठ शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी असतात. पुढील सचिव हे मुख्याध्यापिका किंवा सेवाज्येष्ठ शिक्षिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था महिला प्रतिनिधी असतात. आणि चार सदस्य हे पुढीलप्रमाणे: आरोग्य सेविका किंवा संस्थेने नामनिर्देशित केलेले वैद्यकीय अधिकारी, पुढे शाळेतील सर्व शिक्षिका, शाळेतील सर्व महिला शिक्षकेतर कर्मचारी, प्रत्येक इयत्तेतील एक विद्यार्थिनी हे एक सदस्य असतात. अशा प्रकारे ही महिला तक्रार निवारण समिती असते. पुढील समिती आहे बा शाळा बांधकाम समिती. शाळा बांधकाम समितीचा कार्यकाल हा दोन वर्षाचा असून एकूण सदस्य हे सात असतात. संस्थेने नामनिर्देशित केलेली व्यक्ती ही त्या समितीचा अध्यक्ष असतो आणि पुढे शिक्षणतज्ज्ञ किंवा बालविकास अधिकारी हे त्या समितीचे सदस्य असतात. पुढील सदस्य आहे स्थानिक स्वराज्य संस्था यांचा अधिकारी, त्यानंतरचा सदस्य आहे पालक, पुढील सदस्य आहे विद्यार्थी, एक विद्यार्थिनी आणि मुख्याध्यापक असे एकूण सात सदस्य ह्या शाळा बांधकाम समितीवर असतात आणि मुख्य म्हणजे ह्याचा कार्यकाल दोन वर्षाचा आहे. पुढील समिती आता आपण पाहूयात, शाळास्तर सखी सावित्री समिती. या समितीमध्ये एकूण दहा सदस्य असतात. पहिला जो अध्यक्ष असतो तो शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हेच त्या समितीचे अध्यक्ष असतात. शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी हे सदस्य असतात. अशा प्रकारे पुढील सदस्य आहेत समुपदेशक, एक वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणजेच महिला प्रतिनिधी, नंतर अंगणवाडी सेविका, एक सदस्य असतात पोलीस पाटील, नंतर ग्रामपंचायत सदस्य म्हणजे महिला प्रतिनिधी आणि पुढे पालक त्याही महिला प्रतिनिधी, शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी म्हणजे दोन विद्यार्थिनी व दोन विद्यार्थी असे हे सदस्य असतात. तर या पूर्ण शाळा स्तर सखी सावित्री समितीचे सदस्य सचिव हे त्या शाळेचे मुख्याध्यापक असतात. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अशी आता शाळा स्तर सखी सावित्री समिती आत्ताच आपण पाहिली. तर अशा प्रकारे आज आपण अतिशय महत्त्वाच्या असा सर्व समित्या शाळा स्तरावर ज्या आपल्याला स्थापन करावयाच्या आहेत त्या आत्ताच आपण पाहिल्या, त्यांची रचना पाहिली आणि कार्यकाल पण पाहिला. तर मला आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. तर कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.